मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातील जागृत देवस्थान विठ्ठल मंदिर म्हणजे माझ्या दक्षिण काशीचं, भारत देशाचं आराध्य दैवत, त्या विठ्ठल मंदिरामध्ये अक्षरशः गेल्या कित्येक वर्षापासून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार सोन्याच्या माध्यमातून होत आहे. अक्षरशः 315 मौल्यवान सोनं ह्याची नोंदच नाही रेकॉर्डला. त्याबाबत अद्याप कुठलीही चौकशी झालेली नाही. लाडूचा भ्रष्टाचार झालेला आहे, पुन्हा गोशाळेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, पुन्हा भक्तनिवास येथे अतिशय 200 रुपयामध्ये माझा वारकरी भारत देशातून महाराष्ट्रातून आलेला राहत होता. कवडीमोल किमतीनं त्याची रहिवाशाची व्यवस्था होत होती. ते बंद पाडून खाजगी लॉजिंगला फायदा व्हावा ह्या इथून मंदिर समितीनं हा वेगवेगळ्या पद्धतीचं प्रवृत्ती अवलंबून विठ्ठल भक्तांचा अवमान केलेला आहे. आणि या बाबतीत अक्षरशः पितळाची जप्तीमध्ये त्यांनी पितळाची ताट ताट दाखवले पितळाचं. आणि या बाबतीत पितळाचं ताट त्या देणगी ह्याच्यात बसत सुद्धा नाही पेटीत. मग प्रकार काय नेमकं? पितळाचं ताट आणलं कुणी, सोन्याचं ताट गेलं कुठं? आणि कितीतरी मोठ्या मनाने दान केलेलं सोनं त्याची रेकॉर्डला नोंद नाही, त्यांनी बनावट दागिनं दाखवले. अहो, माझा शेतकरी बिचारा किंवा विठ्ठल भक्त शेतमजूर आहे, विठ्ठलाचा भक्त कामगार आहे, दीनदलित आहे, अल्पसंख्याक आहे, निराधार आहे, तो एवढ्या लांबून येऊन तो बिचारा विठ्ठल भक्ताच्या पायाला नतमस्तक होतोय. विठ्ठला मी गरीब आहे, मी 2 रुपये देतो, विठ्ठला मी काहीच देऊ शकत नाही, तुला चिरमुरं बतास देऊ शकतो, हा म्हणणारा विठ्ठल भक्त विठ्ठलाची फसवणूक करेल का हो? ओरिजिनल सोन्याच्या नावाखाली बनावट सोनं दाखवून या विठ्ठल समितीने किंवा कुणी हा भ्रष्टाचार केला आहे त्याची चौकशी कसली परिस्थिती झाली पाहिजे. आणि विठ्ठल समिती एवढी मोठी असताना शिर्डीच्या साईबाबाचं हॉस्पिटल आहे, तिरुपती बालाजीच्या अनेक मेडिकलच्या संस्था आहेत, अनेक शाळा आहेत त्या, मग ह्या विठ्ठल मंदिर समितीच्या अध्यक्षांनी 50 वर्ष काय केलं? अहो, ह्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळण्यासाठी संस्था काढायला पाहिजे होत्या. आमची मागणी अशी आहे की जी ह्या विठ्ठल मंदिरामध्ये 315 मौल्यवान वस्तूची नोंद झालेली नाही, सोन्याच्या ठिकाणी बनावट सोन्याचं दागिनं दाखवलं आहे. ही समिती सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्र राज्यात सरकारने 2 वर्षापूर्वी जिल्हा परिषद आणि नगरपालिका सहकारी स्थानिक संस्था बरखास्त केल्या आणि 2 वर्ष बरखास्त करायला पाहिजे होती विठ्ठल समिती, पण ती बरखास्त केलेली नाही. ती तातडीनं मंदिर समिती बरखास्त केली पाहिजे आणि बरखास्त झालेल्या समितीत नवीन याच्यामध्ये कुठलाही सदस्य घेता कामा नये आणि गोशाळेची चौकशी झाली पाहिजे. आणि या बाबतीत हे बेमुदत धरणे आंदोलन विठ्ठलाच्या साक्षीनं आम्ही पंढरपूर येथे शिवाजी छत्रपती महाराजांच्या साक्षीनं आम्ही शिवाजी चौकात बसलेलो आहे. त्याची जबाबदारीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेबांनी यात लक्ष घालावं आणि पालकमंत्र्यांनी बी यात तातडीने लक्ष घालून लवकरात लवकर संबंधितावरती गुन्हे दाखल करून मंदिर समिती बरखास्त झालेली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्या आंदोलनाचा आमचा लढा सुरूच राहील.
झालीच पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी लक्ष घातलंच पाहिजे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांनी लक्ष घातलंच पाहिजे.
मी ॲडव्होकेट दत्तात्रय खडतरे, मंगळवेढा. विठ्ठल मंदिर समितीचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल संपून 2 वर्ष झालेला आहे. असा असताना मंदिर समिती बरखास्त करून नवीन पुनर्रचना या शासनानं केलेली नाही. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका यांची मुदत संपल्यानंतर त्यांना बरखास्त करून तिथं प्रशासक आणला गेला, परंतु यांची पुनर्नियुक्ती झाली नाही. आणि त्याचा गैरफायदा काय झालेला आहे सध्या की लाडूच्या टेंडरमध्ये घोटाळा करणं, विविध टेंडरमध्ये घोटाळा करणे, भाविकांना त्रस्त करणे, भाविकांना सुखसुविधा सोयीसुविधा न देणे, गोशाळामध्ये भ्रष्टाचार करणे, दर्शन लाईन डावलून स्वतःच्या मर्जीतील लोकांना दररोज दर्शन, हजारो लोकांना VIP दर्शन देणे आणि भक्तनिवासामध्ये भक्तनिवासाचा MTDC भक्तनिवास यांनी बंद पाडलं. नवीन कुठल्या ठोस असं कोणतंही कार्य मंदिर समितीनं केलेलं नाही. सोनं हे पितळ भासवण्याचा प्रकार केलेला आहे. 315 प्रकारचं मौल्यवान दागिने ह्यांनी त्याच्या नोंदी ठेवलेल्या नाहीत. हे गैरकृत्य करण्याच्या उद्देशाने केलेलं आहे. यासाठी तो कार्यकारी अधिकारी तत्कालीन गजानन गुरुसुद्धा फार तितकेच फार मोठी त्यांची जबाबदारी होती, त्यांनी कार्यवाही पार पाडली नाही, त्याला निलंबित करणं आवश्यक आहे. आणि या सगळ्या कारणास्तव विठ्ठल मंदिर समिती बरखास्त करणं आवश्यक आहे. आणि बरखास्त केल्यानंतर तुम्ही मंदिर समिती नवीन नेमा अथवा न नेमा, कधी पण प्रशासक नेमा, आणि जर नवीन मंदिर समिती नेमताना यातला एकही सदस्य पुनर्फेर नियुक्त होणार नाही याची सुद्धा शासनानं खबरदारी घेतली पाहिजे. आणि आम्हाला ठोस हमी मिळेपर्यंत आम्ही इथून आता हलणार नाही.